S S C G डीमध्ये भरती झाल्यानंतर स्पेशल फोर्स जॉईन करू शकतो का, अशा अनेक प्रकारच्या कमेंट मला येत होत्या की सर, स्पेशल फोर्समध्ये जाण्याचा नेमका क्रायटेरिया काय असतो, एस एस सी जी डीमध्ये कोणत्या फोर्समध्ये सर्वात जास्त चान्स आहे स्पेशल फोर्समध्ये जाण्यासाठी मिळतो. तर मित्रांनो, यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवते की तुम्हाला सांगणार आहे की स्पे स्पेशल फोर्समध्ये जाण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल किंवा कोणत्या कोणत्या स्पेशल फोर्स आहेत की ज्यामध्ये सी ए पी एफचे जवान जाऊ शकतात. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर मी स्वतः एस एस बीमध्ये कार्यरत आहे व माझी सर्व्हिस तीन वर्ष झालेली आहे, त्यामुळे मीही एलिजिबल झालेलो आहे की मी स्पेशल फोर्स जॉईन करू शकतो. त्यासाठी मित्रांनो, तुमची प्रत्येक फोर्सची एक ॲप असते, वेबसाईट असते, त्यावर तुम्हाला मेसेज येत असतो की तुम्ही स्पेशल फोर्ससाठी अप्लाय करू शकता. स्पेशल फोर्स जसं की ही ही जी लिस्ट दिसत आहे यामध्ये तुम्हाला प्रत्येक स्पेशल फोर्स दिलेली आहे मी. तुम्ही कोणत्या स्पेशल फोर्स ते प्लस काही केंद्रीय जाच एजन्सी आहे, त्यानंतर राज्य राज्यामध्ये काम करणाऱ्या काही एजन्सी आहे, यामध्ये सुद्धा सी ए पी एफचे जवान जाऊ शकतात. यामध्ये सी ए पी एफचे जवान प्लस स्टेट पोलीसचे स्टेट पोलीस प्लस दिल्ली पोलीस असे अनेक प्रकारचे जवान यामध्ये जातात. याची डायरेक्ट भरती निघत नाही. यामध्ये जे जवान निवडले जातात हे यामधूनच निवडले जातात आणि आर्मीचे जवानसुद्धा या स्पेशल फोर्समध्ये घेतात. असे सर्व जवान मिळून ज्यांचं फिजिकल आणि मेडिकल खूप स्टँडर्ड लेवलचं आहे त्यांना यामध्ये सिलेक्ट केलं जातं व भारताच्या जे स्पेशल फोर्स आहे या अशा प्रकारे निवडल्या जातात. तर सर्वात पहिले मित्रांनो की तुम्ही स्पेशल फोर्समध्ये तुमची तीन वर्षे सर्व्हिस असायला हवी, त्यानंतर तुमचं फिजिकल व मेडिकल खूप स्टँडर्ड लेवलचं असायला हवं. आणि मित्रांनो, तुम्ही जेव्हा स्पेशल फोर्ससाठी अप्लाय करता, अप्लाय केल्यानंतर तुम्ही तिथे गेले तर तुमची पंधरा दिवसाची एक टेस्ट होते, त्यामध्ये तुम्हाला क्वालिफाय करावं लागतं आणि क्वालिफाय झालेल्या मुलांची परत एक चार महिन्याची ट्रेनिंग होते, त्या ट्रेनिंगमध्ये पण तुम्हाला क्वालिफाय करावं लागतं. त्यानंतर तुम्ही स्पेशल फोर्स जॉईन करता. ही ट्रेनिंग खूप टफ लेवलची असते, यामध्ये क्वालि क्वालिफाय करणं इतकं सोपं नसतं. त्यामुळे तुम्ही तुमचं फिजिकल खूप स्टँडर्ड लेवलचं बनवून ठेवा, जेणेकरून तुम्ही या टेस्ट पास व्हाल आणि स्पेशल फोर्स जॉईन करू शकाल. मित्रांनो, या स्पेशल फोर्स नेमक्या काय काम करतात याची माहिती मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. प्रत्येक स्पेशल फोर्सचं काम काय आहे, यामध्ये नेमकं तुम्हाला किती अलाउन्सेस मिळतं याची माहिती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल. हे माझे टेलिग्राम चॅनल इथे जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला एस एस सी जी डीमध्ये भरती होण्यासाठी नेमकं कशा प्रकारे तयारी करायला हवी किंवा एस एस सी जी डीमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या सुविधा मिळतात याची संपूर्ण माहिती मी या टेलिग्राम चॅनलद्वारे तुम्हाला देत असतो. जरूर जॉईन करा. आणि मित्रांनो, स्पेशल कोर्समध्ये तुम्ही एक किंवा पाच वर्ष तुम्हाला ज्या प्रकारे गव्हर्नमेंटला तुमची रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारे तुम्ही पाच वर्षापर्यंत स्पेशल कोर्समध्ये डेप्युटेशनवर राहू शकता. त्यानंतर तुम्हाला परत तुमची पोस्ट जॉईन करावी लागेल. आणि मित्रांनो, स्पेशल कोर्समध्ये तुम्हाला काही एक्स्ट्रा अलाउन्सेस पण मिळतात, याचीही माहिती मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देईल. जर तुम्ही जर एस एस सी जी डीची तयारी करत असाल तर नक्कीच चॅनलसोबत जुळून जा. एस एस सी जी डीविषयी अनेक व्हिडिओ मी चॅनलमध्ये बनवलेले आहे, जसं की मेडिकल, फिजिकल व एस एस सी जी डीची तयारी कशी करावी ते तुम्ही बघू शकता. आणि कोणत्याही इतर माहितीसाठी मला कमेंट करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवर माझा नंबर मिळून जाईल, तिथून माझा नंबर घेऊन माझ्याशी कॉन्टॅक्टही करू शकता.